नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 27 एप्रिल 2024, वार आहे शनिवार आणि आता आपण मोडनिंबच्या गाय बाजारामध्ये आलेलो आहोत. तर येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर बाजारभाव पाहण्यापूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गायींचे चालू बाजारभाव पाहायला मिळतील. राहिलेत बाकी?
10-12 दिवस राहिले.
तर 10-12 दिवस बाकी राहिलेले आहेत. तर झाडाला वगैरे मोठी पाहू शकताय, साडात वगैरे अंतर कच्चे आहे गाय जरा. किती वेळा खाली होणार?
हे आता चौथ्यांदा.
चौथ्यांदा. काय किंमत सांगताय?
हिची 1.40 सांगतो.
1,40,000. किती पिल्या मागच्या येताला?
13-14, 13-14.
13-14, 13-14 लिटर दूध पिलेलं आहे. तर गाय झाडाला वगैरे मोठे. तर फायनल किती होईल याचं?
1.30च्या आसपास.
1.10च्या आसपास नाही का होणार?
नाही.
नंबर सांगा बरं आपला.
9604.
9604.
89.
89.
81 39.
81 39. गाव कोणतं आहे आपलं?
लवे कुर्डवाडी बशी.
लव्हे कुर्डवाडी पशील, तर तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर गाय तुम्ही पाहू शकताय, झाडाला वगैरे मोठे आहे, काळी बांडी बुंडे आणि विशेष म्हणजे कच्ची गाय आहे. लागल्यानंतर अजूनही चांगली दिसेल. तर सर्व प्रकारच्या गाय आपण पाहणार आहोत, पार्ट्या वेलेल्या, वेळ झालेल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी ब्रीडची ही गाय आहे. तर आपण संपूर्ण माहिती जी जाणून घेणार आहोत. पाहू शकताय. किती दिवस बाकी आहेत मामा हिला?
अजून 10 दिवस, 8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी. किती पिल्या मागच्या वेताला?
10-11, 10-11 पिळे.
10-11, 10-11 पिल्या का?
हा.
किती वेळा खाली होणार आहे?
आता तिसऱ्यांदा.
काय किंमत सांगताय?
सांगतोय मग किंमत पण आता दिवसा मापानं काय.
किती सांगताय किंमत?
85 सांगतोय.
85. किती पर्यंत होईल फायनल?
काय सांगावं आता त्याचं, बाजार आहे, कोणाचं कोणाचं काय, कोणाचं काय.
काय 60च्या आसपास होईल का? 60,000, 60-65च्या आसपास.
होईल की.
नंबर सांगा आपला.
आपला नंबर मला काढता येत नाही की.
काढता येत नाही का? बर, गाव कोणतं आहे तुमचं?
ढेकळेवाडी.
ढेकळेवाडी. नाव काय आपलं?
बाबराव पवार.
बाबुराव पवार, ढेकळेवाडी, तालुका माढा येतोय ना?
नाही, मोबाईल.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर नंबर त्यांना काढता येत ना. तर तुम्ही पाहिजे असेल तर जे गावा शेजारचे आहेत त्यांनी जवळ जाऊन तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. तर पाहू शकता हे गाय मित्रांनो वेलेले आहे. कधी वेलेले?
13-14 दिवस.
13-14 दिवस झाले. दूध किती भरताय आता?
दोन टायमाचं 16-17 लिटर.
दोन्ही टायमिंग 16-17. एखादा गिराईक जर तुमच्याकडे घरी आलं तर पिऊन द्याचाल का त्याला?
देऊ की.
खाली काय?
कालवड.
काय किंमत सांगता ह्याची?
किंमत त्याची 80,000.
80. फायनल कितीला होईल हे?
फायनल 70,000 होईल.
65च्या आसपास नाही का होणार?
होईल की.
नंबर सांगा आपला.
नंबर 88 05 87 45 55.
88 05 87 45 55. नाव काय आपलं?
बाळासाहेब चव्हाण.
बाळासाहेब चव्हाण. गाव?
परतवाडी.
परतेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 16-17 लिटर चालूला दूध भरतंय. खाली कालवड आहे.
पार्टी.
तर पार्टी गाय. वेत किती आहे मामा हिचं?
तिसरा.
दूध किती भरतंय हिला?
4, 4 4.5, 4 4.5.
4 4.5 एका टायमिंगला.
हा.
काय किंमत सांगता येईल?
35.
35. किती पण होईल फायनल?
हा, 30ला मागते ते, मी देणार.
30ला मागतात तर तुम्ही देणार, तर 30च्या बाहेर व्यवहार होईल. नंबर सांगा.
आत होईल नाही तर बाहेर होईल.
नंबर सांगा.
88 88.
88 88.
45.
45.
0.
0.
220.
220. व्यापारी का शेतकरी आहे आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
मोहोळ.
मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा.
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, सर्वांना अजून एक सांगायचं आहे की गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता, ही पण आता दुधावली आहे. तर किंमत वेत सगळं जाणून घेणार आहोत आपण. दूध किती भरतंय? 5-5 लिटर. वेत किती हो?
तिसरं.
किती दिवस झाले वेलेले?
2 महिने.
भरवली का नाही?
भरवली.
तर किंमत काय सांगता?
45.
45. कितीला होईल फायनल?
35.
35 का? नंबर सांगा आपला.
90 22.
90 22.
76 43 15.
76 43 15.
15.
गाव कोणतं?
अरे.
आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. शिंग कशाने मोडलंय? बर, तर शेतकरी ना आपण?
हां.
ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. साडात वगैरे अंतर चांगलं आहे गायच्या. तर आता आपण दुसरी गाय पाहू. तर पाहू शकता, वेलेलं आहे. किती दिवस झाले वेली मामा?
इकडे.
पाचवा दिवस आहे वेलेली. तर तुम्ही पाहू शकता. दूध किती भरतंय?
हा?
दूध किती भरतंय? 7-8 7-8. मग काय किंमत सांगताय?
70,000 रुपये.
कितीला होईल फायनल तरी?
मारायचं तुम्ही.
बरं, नंबर सांगा आपला नंबर. 80 80 10.
10. 66 17.
66 17. गाव कोणतं आहे आपलं?
मोडनिंब.
मोडनिंब. तर प्रॉपर इथलेच आहेत, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मोडनिंब. ठीक आहे.
का हो?
घरचीच गाय आहे तुमची?
घरची घरची.
7-8 पिऊन द्या ना मग तेवढं दूध गिराय गिराय.
आता काय झालं, येलेले 4 दिवस झाला आम्ही साई साई सांभाळतो.
बर, खाली काय आहे?
रिक्स घेणार हं?
खाली काय आहे ते? कालवडा. ठीक आहे.
पाहुण्याची गाय आहे.
बर, चालतंय.
तर पाहू शकताय गायच्या कासव सुज आहे, म्हणजे गाय ही ताजी वेलेली आहे, 2-4 दिवस झालं. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, जर्सी ब्रीड मधली आहे, प्युअर मध्ये नाही परंतु क्रॉस मध्ये येते जर्सी ब्रीडच्या. किती लिटर दूध पिले मामा ह्या गाईचं?
हे 9.5 10 9.5.
9.5 10. किती वेळा आता खाली होणार आहे या इकडे?
दुसऱ्यांदा दुसऱ्या.
दुसऱ्या वेताला. दाताला कसे?
सायदा झाली.
साय दाते आहे का? किंमत काय सांगता?
हे जे 80,000.
80. किती पण सोडचाल फायनल?
फायनल इथलं 5,000 कमी नाही देऊ.
नंबर आहे का तुमच्याकडे? नाही का? गाव कोणतं?
मोडली.
मोडनिमचाच आहे. नाव काय आपलं?
लिंबा निवृत्ती सुरू.
बरं बरं, ठीक आहे. तर सामान्य शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नाही, तर आसपासच्या गावातील असतील कोण ओळखीचे, तर ज्यांना पाहिजे असेल ते कॉल करू शकता किंवा समोर समोर येऊन बघू शकता.
4 तारखेला दिवस पूर्ण
4 तारखेला दिवस संपणार आहेत, 4 मेला. तर पाहू शकताय गाय किती वेळा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. पहिल्यांदा किती पिले?
9 10 9 10
9-10 9-10 पिलेला आहे का? किंमत काय सांगता आता?
सांगितलं.
90. किती पर्यंत सोडायची फायनल?
हा
फायनल किती पर्यंत होईल?
फायनल तुम्ही बोला की.
70,000.
गिराईक नाही.
70ला होईल का? मागणी कितीची आहे काय?
मागणी आता सांगा बाबा. 50-55 मागते.
50-55 मागते ते का? तर व्यवहार 70च्या आसपास होईल, 65-70 काय तुमच्या अपेक्षा?
हा.
60-65 यांच्या अपेक्षा आहे.
75 अपेक्षा.
नंबर सांगा आपला.
99 21 11
99 21 11 0530.
0530.
गाव कोणतं आहे आपलं?
बरोबर.
वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हो.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे.
चल.
घरचे जाय तुमचे?
हा दर्शन.
10 एक दिवस.
तर पाहू शकता ही म्हैस पण आता आपण कव्हर करणार आहोत. 10 दिवस बाकी आहेत. किती पेले मागच्या वेताला?
4-4 लिटर.
4-4. काय किंमत सांगताय?
65,000 सांगतो.
65. किती पण द्यायचं फायनल?
तिच्या अपेक्षा 60,000 आहे.
60,000ची काय? नंबर सांगा आपला.
77 44
77 44
06 79 33.
06 79 33. गाव कोणतं?
वरवडे.
वरवडे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकताय दुधाला दर नसल्यामुळे बाजार पण विरळ आहे सध्या, गिरायक वगैरे काय दिसत नाही. तुम्ही पाहू शकताय व्यवहार पण काय होताना दिसत नाहीत. तर पाहू शकता खिल्लार गाय ही पण आपण कव्हर करतोय. ज्यांच्या कमेंट येतात खिल्लार गायसाठी तर त्यांच्यासाठी हे गाय कव्हर करतोय. किती वेळा येणार आहे मामा पाय?
दुसरं.
दुसरं काय? दाताला कशी?
आज काय बघितलं नाही.
बघेल नाही. किती पिले मागच्या वेताला?
दोन चार.
2-2 लिटर ना? किंमत काय सांगता?
किंमत सांगितली 40.
40. किती पण सोडायचं?
बोला तुम्ही.
काय 25,000च्या आसपास होईल का?
तुम्ही बोलल्याशी कसं होईल?
25,000 नाही का? नंबर सांगा आपला.
कशा?
नंबर सांगा की.
मोबाईल?
हा.
मोबाईल.
73.
9673.
32.
32.
28.
28.
57.
57. गाव कोणतं?
अकोला गणपती.
हा गणपतीचा अकोला, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर ज्यांना देशी गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर केलेले. तर पाहू शकताय. किती दिवस राहिलेत म्हटलं?
15 दिवस.
15 दिवस. काय किती पिल्या मागच्या वेताला?
10 10.
10-10 चालत्या. किंमत काय सांगता? 80,000. किती पण सोडायचं?
कटवर.
हा.
कटवर गेली.
काय 70ला? नंबर सांगा बरं आपला. नंबर सांगा.
ते काय
ड्रायव्हर आहे तुम्ही? चाललं. मामा, तुमची काय आहे का? पाहू शकता मित्रांनो. 83 19 83 80 99 31 98. गाव कोणतं आहे आपलं? वर कुठं? तालुका कोणता येतो? करमाळा. तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 10-10 लिटर पिलेले, 80,000 म्हणतात, कमी जास्त नक्की होईल. तर मित्रांनो, आजचा मोडनिंबचा गाय बाजार इथे आपण थांबवणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या चालू बाजारभाव समजतील. धन्यवाद.